नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Firati Goshtमध्ये. खूप दिवसानंतर व्हिडिओ करतोय. अठ्ठावीस तारखेला अजितदादाचा अपघातामध्ये निधन झालं आणि त्यानंतरनं राजकीय घडामोडी इतक्या प्रचंड वेगाने बदललेल्या आहेत की महाराष्ट्राचं पुढे काय होईल असा प्रश्न अजितदादांच्या निधनानंतरनं होत होता. फार अजितदादांच्या अंत्यविधीपर्यंत या गोष्टी कुणी चर्चेत आणल्या नाही, पण एकदा अजितदादांच्या चितेला आग लागली आणि तिथून सगळं राजकीय गणित बदललं आणि सगळीकडनं चर्चा सुरू झाली की राष्ट्रवादीचं होणार काय, राष्ट्र दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येणार काय, विलीन विलिनीकरण होणार का, त्याच्यानंतर अजितदादांची जागा कोण घेणार, अजितदादांचा वारस कोण, पवार साहेबांचा वारस कोण, अशा अनेक घटना राजकारणामध्ये घडत गेल्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं सांगावंसं वाटतंय ते म्हणजे राजकारण ही कुणाची वाट पाहत बसत नाही. वेळ जसा धावत राहतो त्याचप्रमाणे राजकारण सुद्धा प्रत्येक वेळी धावताना आपल्याला दिसतंय. आणि आजचा एक दिवस आहे, आज एकतीस जानेवारी. काल अजितदादांची राख सावरून झाली आणि लगेच निर्णय झाला कालच्या दिवसात की सुनेत्राताई ह्या गटनेत्या होतील विधिमंडळाच्या आणि त्यानंतर लगेच उपमुख्यमंत्री म्हणून ते शपथ घेतील. आजच्या दिवसाची तारीख ठरली, पाच वाजता त्यांनी शपथ घेतला आणि अशा रीतीने महाराष्ट्राला पहिलं वहिलं महिला उपमुख्यमंत्रीपद भेटलं आणि महाराष्ट्राच्या त्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री आहेत. स्वतःला पुरोगामी म्हणवून घेणाऱ्या महाराष्ट्राला आजपर्यंत सहासष्ट सदुसष्ट वर्षामध्ये एकही महिला मुख्यमंत्री देता आलेला नाहीये. उलट महाराष्ट्रापेक्षा कितीतरी पटीने मागे असलेल्या उत्तर प्रदेशमध्ये महिला मुख्यमंत्री होऊन गेल्या, त्या म्हणजे मायावती. म्हणजे त्या आहेत पण त्या मुख्यमंत्री झाल्या. त्याच्यानंतर राजस्थानने वसुंधरा राजे यांना मुख्यमंत्रीपद दिलं होतं. दिल्लीमध्ये शीला दीक्षित असतील, सुषमा स्वराज असतील आणि आता सध्याच्या दिल्लीच्या मुख्यमंत्री सुद्धा महिलाच आहेत. त्यानंतर जयललिता या सुद्धा तामिळनाडूचं नेतृत्व करत होत्या एकेकाळी. पण महाराष्ट्राला इतका वेळ लागला आणि इतक्या वेळानंतर इतक्या काळानंतरनं उपमुख्यमंत्रीपद शेवटी महिलेच्या ताब्यात गेलेलं आहे. आणि महिलेच्या ताब्यात ज्या वेळेला उपमुख्य उपमुख्यमंत्रीपद गेलंय यापेक्षा त्यांच्या अंडर काम करणारे जे नेते मंडळी आहेत ते त्यांना स्वीकारतील काय, हा प्रश्न समोर येतोय. भ भले स्वीकारतोय का हा म्हणण्याचं एक कारण महत्त्वाचं म्हणजे आपल्या महाराष्ट्रातला असेल किंवा देशामध्ये महिलांच्या हाताखाली काम करण्याची तयारी पुरुषांमध्ये नसते किंवा दिसत नाही. आता सुनेत्राताईंना हे उपमुख्यमंत्रीपद सहानुभूतीच्या जीवावर मिळालेलं आहे किंवा अजितदादांच्या अचानकपणे जाण्यामुळे त्यांच्या ताब्यामध्ये उपमुख्यमंत्रीपद आणि गटनेतेपद गेल्यामुळे आता नाईलाजाने राष्ट्रवादीच्या नेत्यांना सुनेत्राताई यांच्या हाताखाली काम करावं लागणार आहे का, असा प्रश्न उपस्थित राहतो की पुढे का खालचे जे नेते आहेत राष्ट्रवादीचे अजित पवार गटामधले, अजून एकत्रितरित्या राष्ट्रवादी आलेली नाहीये, तर खालचे नेते त्यांना खुर्चीवर बसून स्वतःच सत्ता चालवतील का, असा सुद्धा प्रश्न उपस्थित होतोय. कारण त्यांना जे खाते दिलेले आहेत त्याच्यामध्ये अल्पसंख्याक, त्यानंतर क्रीडा व युवा आणि त्यानंतर अजून एक कुठलं तरी खातं दिलेलं आहे त्यांच्याकडे, असे तीन खाते दिलेले आहेत. पण मुख्यमंत्री साहेबांनी म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी अर्थ खातं म्हणजे महाराष्ट्राच्या खजिन्याच्या चाव्या स्वतःजवळ ठेवलेल्या आहेत आणि ती बरोबर सुद्धा आहे. अनुभव असणं गरजेचं आहे आणि दादांनंतर अर्थ खातं सांभाळण्याची जबाबदारी त्यांनी स्वतःच्या हातात घेतली. याच्यापेक्षा सुरक्षित हात सध्याच्या घडीला कोणीच कोणताच नाहीये. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, राष्ट्रवादीचा विषय येतो की राष्ट्रवादी पक्ष आता एकत्रित येणार का, आणि एकत्रित आला तर त्याचा लीडर कोण असेल? कारण पवार साहेबांचं वय आता जवळजवळ शहाऐंशी सत्याऐंशीच्या जवळपास आहे आणि या वयामध्ये त्यांना राष्ट्रवादी सांभाळली जाईल का किंवा त्यांच्या निर्णयाचा आदर बाकीचे नेते राखतील का? आणि दुसरी गोष्ट, याची चर्चा अजितदादांनी आधीच करून ठेवली होती. बारा फेब्रुवारीला दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येणार अशा बातम्या समोर येत आहेत आणि शरद पवारांनी सुद्धा या गोष्टीला किंवा या राष्ट्रवादी एकत्रीकरणाच्या सूचनेला किंवा गोष्टीला हवा दिलेली आहे की ते त्यांनी सुद्धा म्हणलेलं आहे की अजित अजितची इच्छा होती की दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित यावेत. मग या हिशोबाने जर पाहिलं तर भविष्यामध्ये फार फार तर दोन तीन आठवड्यामध्ये राष्ट्रवादी आपल्याला एक झालेली दिसू शकते जिल्हा परिषद निवडणुकांनंतर. पण महाराष्ट्राचं असेल किंवा देशाचं नेतृत्व राष्ट्रवादीचं कोण करेल हा महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण एकीकडे शशिकांत शिंदे शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आहेत तर दुसरीकडे सुनील तटकरे हे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि राष्ट्रीय नेत्याची किंवा राष्ट्रीय अध्यक्षाची खुर्ची सध्याच्या घडीला रिकामी आहे अजित पवार गटाची आणि शरद पवार गटाची खुर्ची पवार साहेबांच्या हातात हातातच आहे. आणि या सर्वांमध्ये नेतृत्व कुणाच्या ताब्यात जाईल? कारण राष्ट्रवादी हा असा पक्ष आहे ज्यामध्ये फक्त नेते घडलेले आहेत, तिथं कार्यकर्ते नाहीत. प्रत्येकाचा म्हणजे जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के जे आमदार आहेत, खासदार आहेत, त्या सर्वांचे कुठे ना कुठे सहकारी संस्था आहेत, शिक्षण संस्था आहेत, कारखाने आहेत, साखर कारखाने आहेत, अशा वेगवेगळ्या पदांवर राहणारी ही माणसं आहेत आणि नेहमी सत्तेमध्ये राहणारी माणसं राष्ट्रवादीची आहेत. भले ते विरोधात जरी बसले तरी त्यांचा सत्तेचा किंवा सत्तेचा मोह कधी सुटला नाही हे आपल्याला नेहमी पाहायला भेटतंय. आणि या सर्वांमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता शरद पवारांनंतर त्यांचा वारसदार म्हणून अजित पवारांकडे पाहिलं जात होतं. आता अजित पवारांचा वारसदार कुणाला सापडत नाही. माणसाची रिप्लेसमेंट होऊ शकत नाही हे जितकं खरं आहे, त्या माणसाच्या रिप्लेसमेंटच्या जागी एकाच्या जागी तीन माणसं लावून चार माणसं लावून काम करून घेतलं जातंय. भले रिप्लेसमेंट मिळत नसेल पण अजितदादांची जागा रिकामीच राहील किंवा ती भरू कधीच भरून येत येणार नाही हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. अख्ख्या महाराष्ट्रानं महाराष्ट्राला सांगायची गरज नाही की अजितदादांची जागा कुणीच घेऊ शकत नाही, असा लोकनेता होणं शक्यच नाहीये. पण थांबून नाही चालत आणि राजकारण सुद्धा कुणासाठी थांबत नाही. त्याचप्रमाणे राष्ट्रवादीने निर्णय घेतला असेल, काहीतरी सूचना झाल्या असतील, कारण अजित पवार गटातील मोठमोठे जे नेते आहेत, प्रफुल्ल पटेल असतील, तटकरे असतील, छगन भुजबळ असतील, वळसे पाटील असतील, यातल्या एकाही नेत्याने एकत्रीकरणाला, विलिनीकरणाला दुजोरा दिला नाही किंवा त्यावर चर्चा नाही केली. पण दुसरीकडे त्यातल्याच काही जे नेते आहेत ज्यांचं महत्त्व कमी आहे, अशा नेत्यांनी बोलून दाखवलं की आता राष्ट्रवादीने एक येणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर पवार साहेबांनी सुद्धा म्हणलं की आता राष्ट्रवादी एकत्रित आली आली पाहिजे अशी अजितची इच्छा होती. मग अजित पवारांची इच्छा जी होती ती आता पूर्ण होते नाही होते हा वेगळा विषय आहे. आपण बघूयात, डिस्कस करत राहूयात. खूप दिवसानंतरनं मी फिरत्या गोष्टीला सुरुवात केलेली आहे. सध्याच्या घडीला राष्ट्रवादी, अजितदादा, सुनेत्राताई ह्या प्रचंड प्रमाणामध्ये चर्चेत आहेत आणि यांचीच Firati Gosht सध्या सुरू आहे. हाच विषय आपण पुढे कंटिन्यू करण्याचा प्रयत्न करूयात. तुर्तास थांबूयात. चला, पाहत राहा Firati Gosht.